श्रीकृष्ण म्हणतात, कुत्र्याने तोडलेली यमराजाचे घमंड. एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा देवर्षी नारद नारायण नारायणचा जप करत वैकुंठामध्ये येतात. त्यावेळी भगवान श्री हरी विष्णू आणि लक्ष्मी माता शेषशय्येवर आराम करत असतात. तेव्हा नारद मुनी भगवान विष्णू यांना प्रणाम करतात, म्हणाले, आज जेव्हा मी येथे येत होतो तेव्हा पाहिलं की पृथ्वीवर एक माणसाचा मृत्यू झाला आहे आणि यमदूत यांच्या आत्म्याला त्रास देत यमलोकी घेऊन जात आहे. तेव्हा माझ्या मनात हा प्रश्न आला की फक्त मृत व्यक्तीच यमलोकी जात जातात, कोणी जिवंत माणूस शरीराबरोबर यमलोकी का जात नाही? तसेच जे तुमचे परमभक्त आहेत त्यांना सुद्धा मृत्यूनंतरच स्वर्ग किंवा वैकुंठाची प्राप्ती होते, असं का होतं? प्रत्येक प्राण्याला त्याचं शरीर प्रिय असते आणि जेव्हा आत्मा शरीर सोडतो त्या प्राण्याला सुद्धा खूप त्रास भोगावा लागतो. कृपा करून यम ला प्रश्नाचे उत्तर द्या. तेव्हा श्रीहरी हसत म्हणाले, रे नारद, तू खूप महत्व महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस. या सगळ्यात प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला एक कथेतून देतो. तुम्ही ही कथा लक्ष देऊन ऐका, त्यामुळे तुम्हाला माणसापेक्षा जास्त ज्ञानाची प्राप्ती होईल. ही कथा माझ्या भक्त मृत्यूचे देवता यमराज यांची आहे, ज्यांच्या अहंकारा माझ्यात वरदुमा वरदानामुळे तुटला होता. जो माणूस ही कथा पूर्ण ऐकतो त्याला मृत्यूनंतर अक्षय लोकची प्राप्ती होते. नारद मुनी म्हणतात, मी ही कथा लक्ष देऊन ऐकली आहे, तिचा प्रसार तुम्ही करेल. भगवान श्री विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, अध्याय आदेशामध्ये एक खूप भयान भयान नगरी होते. त्या नगरीमध्ये एक श्रीमंत शेठ राहत असे. त्यांच्याजवळ एक कुत्रा असतो. ती व्यक्ती खूप लालची आणि कपटी स्वभावाची असते, पण तो भगवान विष्णू यांचा परमभक्त असतो. तेव्हा नेहमी त्यांचे इष्टदेव भगवान विष्णू यांची पूजा आराधना करत असे. एक दिवस त्या शेठच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्यांना भेटण्याचा भेटण्यासाठी येतात. त्याला दर्शन देतात आणि म्हणतात की मी तुमच्या भक्तीने खूप प्रसन्न झालो आहे. वरदान पाहिजे, मग तुम्ही जी इच्छा असेल ती मी नक्की पूर्ण करीन. भगवान श्री विष्णू म्हणतात की देवर्षी नारद, तुम्ही शेठ भगवान विष्णू यांना म्हणतो, हे प्रभू, मी तुमचे दर्शन करून धन्य झालो. प्रभू, मला काही नको, माझ्याजवळ तुम्ही दिलेले सगळे आहे. मग शेठ कागद काढणे आणि म्हणतो, हे प्रभू, तुम्ही या कागदावर तुमची सही करा, म्हणजे मी जगातील लोकांना देवाच्या अस्तित्वाचा पुरावा देऊ शकतो. आजकाल लोक हे मान्यच करत नाहीत की देव असतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, ठीक आहे, मी त्या कागदावर सही करतो. एवढं बोलून भगवान विष्णू त्या कागदावरील सही करतात आणि अंतर्धान पावतात.
म्हणजे दुसऱ्या लोकांना देव असल्याचा पुरावा देऊ शकेल.
मग तो शेठ तो कागद नेहमी त्याच्या खिशामध्ये ठेवत असतो.
काही दिवसानंतर त्या शेठ.
चा तो कुत्रा मरतो. त्यामुळे तो शेठ खूप दुःखी होतो. त्याचा कुत्रा मृत्यूनंतर यमलोकी जाण्यासाठी निघतो. यमलोकी पोहोचल्यानंतर तो कुत्रा यमराजासमोर उभा राहतो. यमराज आता कुत्र्याचा लेखाजोखा काढतात. यमराज म्हणतात, हे श्वास, तू प्राण्यांचा जन्म घेऊनही कोणतेही पाप केले नाहीस. तू नेहमी तुझ्या मालकाबरोबर प्रामाणिकपणे राहिला आहेस.
कधीही कोणते पशु पक्षी प्राण्यांना त्रास दिला नाही. तू तुझे सगळे काम खूप प्रामाणिकपणे केले आहे. हे श्वान, एका कुत्र्याचा जन्म घेऊन सुद्धा तू कोणतेही वाईट काम केले नाहीत. त्यामुळे तुझ्या सगळ्या जन्मातील पाप आता नष्ट झाले आहेत. हे श्वान, आता तू सांग तुला कोणते लोक लोकी जायचं आहे. तुझी जेथे जाण्याची इच्छा असेल तेथे तुला पाठवले जाईल. तुला ज्या प्राण्यांना जन्म जन्म पाहिजे त्या प्राण्यांचा जन्म मिळतो. मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. लवकरच सांग तुझी काय इच्छा आहे. मग तो कुत्रा बोलू लागतो, हे धर्मराज, तुम्ही मला नरकात पाठवा किंवा किंवा स्वर्गात, मी कुठेही जायला तयार आहे. पण माझी तुम्हाला विनंती आहे की मी ज्या ठिकाणी राहिले तेथे कोणत्याही माणसाच्या बंधनात राहू नये, कोणत्याही माणसाची गुलामी करा करून लागू नये आणि मला माणसाचे आयुष्यसुद्धा नको. कृपा करून मला कोणतेही योग्य स्थान द्या. भगवान विष्णू म्हणतात, हे दुर्दैवी नारद मुनी. कुत्र्याच्या बोलणे ऐकून यमराज आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की माणसाचे आयुष्य मिळण्यासाठी देवतासुद्धा वाट पाहतात, पण हा कुत्रा माणसाचं आयुष्य न मिळण्यासाठी हा प्रयत्न करत आहे. मग यमराज त्या कुत्र्याला म्हणतात, हे श्वान, तू माणसाचा एवढा द्वेष का करतो? माणसाचा जन्म मिळण्यासाठी तर देवतासुद्धा वाट पाहत असतात. तर माणसाचे आयुष्य सर्वश्रेष्ठ आहे. मग तुला मनुष्याचा जन्म का नको? याआधी तुला कधीही माणसाचे आयुष्य मिळाले नाही का? त्यामुळे तुला मनुष्य जीवनाचे फायदे माहीत नाहीत का? यमराज यांचं बोलणं ऐकून कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, मला माहीत आहे की माणसाचे आयुष्य किती अनमोल आहे. पण म्हणून मोठा स्वार्थी, धूर्त, कपटी आणि चालाक असतो. जेव्हा त्याला त्याचा स्वार्थ दिसतो तेव्हा चूक बरोबर तो सगळं विसरतो. सगळ्या जगातील धन जरी त्याला मिळाले तरी तो समाधानी राहत नाही. माणूस खूप असंतोषी असतो, कारण नसताना तो दुःखी राहतो आणि दुसऱ्यांना सुद्धा दुःख देतो. माणूस माझ्यासारखा प्राण्यांना गुलाम बनवतो बनवून ठेवतो आणि त्याचं काम करून घेतो. एवढेच नाही तर माणूस देवाला सुद्धा धोका देतो. त्यामुळे यमराज म्हणाले, हे श्वान, हे तू काय बोलत आहेस? माणूस देवाला धोका कसा देणार? तू सांग. कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, माणूस जेव्हा मंदिरात जातो तेव्हा स्वार्थी मनाने देवाची पूजा करतो. देवाला म्हणू लागतो, हे देवा, माझं हे काम करून दे, मी एवढे पैसे अर्पण करेन, दानधर्म करेन, भंडार करेन, गरिबांना कपडे दान करेन. पण जेव्हा त्याचं काम पूर्ण होतो तेव्हा तो सगळं विसरतो. पुढे जाण्याच्या शर्यतीत तो आपल्याच लोकांना मागे खेचत असतो. आपल्याला आपल्याच लोकांना त्रास देतो, न स्वतःवर जाण्याचा प्रयत्न करत करतो. दुसऱ्यांना वर जायला मदत करतो, ना समाधानी खातो ना खाऊ देतो. स्वतःचं काम पूर्ण करण्यासाठी दुसऱ्यांना धोका देतो आणि त्याच्या धूर्तपणाने तर पहा देवाला सुद्धा लालच दाखवून स्वतःचं काम करून घेतो.
जेव्हा काम पूर्ण होतं तेव्हा म्हणतो, देवाजवळ तर सगळं आहे, मी काय देणार? कुत्रा म्हणतो, हे यमराज, माणसाची वाईट कामं मोजता मोजता मी थकून जाईन, पण त्याचे वाईट कर्म संपणार नाहीत. त्याच्या चालाखीसमोर तर देवतासुद्धा काही नाही. कुत्र्याचं बोलणं ऐकून यमराज म्हणतात, हे श्वान, मानलं की माणूस चालाख आहे, पण तो देवांना मूर्ख बनवू शकत नाही. कारण आमच्याकडे जेवढेही जीव येतात त्यांना आम्हीच शिक्षा देतो. त्यांनी पृथ्वीवर कितीही चालाखी केलेली असली तरीही त्याला मृत्यूनंतर येथेच यावे लागते. सगळे माणसं येथे येऊन आमच्यासमोर रडतात, माफी मागू लागतात, नरकात जाण्याची भीतीमुळे आणि माझे भयंकर रूप पाहून थरथर कापतात. मग तो कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, तुमच्याजवळ जे व्यक्ती येतात ते मेलेच असतात. तुमची गाठ कोण कोणत्या जिवंत माणसाबरोबर पडेल नाही. जर तुम्ही कोणत्याही जिवंत माणसाला यमलोकी घेऊन आले तर तुम्हाला कळेल जिवंत माणूस किती खतरनाक असतो. कुत्र्याचं बोलणं ऐकून यमराज आश्चर्य वाटतं <clears throat> आणि रागही आला. ते विचार करू लागले की कुत्रा माझ्या येथे येऊन माझाच अपमान करत आहे. या कुत्र्याला दाखवलं पाहिजे की माझ्यासमोर कोणताही माणूस काही नाही, माणसाची चालाखी माझ्यासमोर चालत नाही. ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी यमराज त्यांच्या दूतांना बोलावतात आणि म्हणतात, जा आणि या कुत्र्याच्या मालकाजवळ जिवंत पकडून यमलोकी घेऊन या. मला सुद्धा पाहू द्या जिवंत माणूस माझ्यासमोर काय चालाखी करतो. हा कुत्रा चुकीचा सिद्ध झाला तर याला अनेक वर्ष नरकामध्ये पाठवले जाईल. मग यमाचे दूत पृथ्वीवर जातात आणि त्या कुत्र्याच्या मालकाला म्हण म्हणजे शेठला झोपलेला असताना यमलोकी घेऊन लागतात. तेव्हा अर्ध्या रस्त्यात शेठ जागा होतो. तो पाहतो की दोन दूत त्याला यमलोकी घेऊन जात आहेत. तो शोट शेठ यमदूतांना विचारू लागतो की यमदूत, माझा मृत्यू झोपेत झाला आहे का? तेव्हा यमदूत म्हणतो की नाही, तो अजूनही जिवंत आहेत. मग तो शेठ म्हणतो, तुम्ही दोघं मला कुठे घेऊन जात आहेत? मी कोणते पाप केले आहे? यमाचे दूत त्याला सगळी हकीकत सांगतात आणि म्हणतात, तुझ्या कुत्र्याने यमराज म्हटले आहे की जिवंत माणूस खूप चालाक असतो. त्यामुळे या गोष्टीची परीक्षा पाहण्यासाठी यमराज यांनी तुम्हाला जिवंतपणी बोलावले आहे. जेव्हा शेठना सगळी गोष्ट समजतो तो विचार करू लागतो आणि लगेच त्याच्या खिशामध्ये ठेवलेला कागद काढतो, ज्यावर भगवान विष्णू यांनी सही केलेली होती. तो त्या कागदावर काहीतरी लिहितो आणि नंतर परत तो कागद खिशामध्ये ठेवतो. यमदूत त्याला घेऊन यम यमराजांच्या दरबारामध्ये उभे राहतात. त्या शेठला पाहून यमराज जोरजोरात हसू लागतो आणि विचार करू लागतो की हा तुच्छ माणूस माझं काय वाईट करणार आहे. मग तो शेठ यमराजासमोर जाऊन उभा राहतो आणि खिशातून तो कागद काढून यमराजांना देतो. जेव्हा यमराज तो कागद उघडून वाचू लागतात तेव्हा ते लगेच सिंहासनावरून उठून उभे राहतात आणि त्या शेठला सिंहासनावर बसून स्वतः त्यांच्या जागी उभे राहतात. ते पाहून यमराज यांचे सगळे दूत आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की यमराज हे काय करत आहेत? एका माणसाला त्यांच्या सिंहासनावर बसवायला बसवत आहेत ना, नक्कीच कोणतीतरी मोठी माणूस आहे. तो शेठ आता यमपुरीचा राजा बनतो. यमराज सुद्धा त्याचे आदेश मानू लागतात. तो शेठ सिंहासनावर बसल्याबरोबर यमलोक सगळे नियम बदलतो आणि यमराजांना यमराज द्वाराचे पहारेकरी बनवतो. मग तो शेठ विचार करू लागतो की जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हा मला सुद्धा इथे यावं लागेल आणि माझ्या पापकर्मामुळे मला नरकात टाकलं जाईल. त्यामुळे त्यांचे नरकामध्ये पडलेल्या सगळ्या प्राण्यांना स्वर्गामध्ये टाकण्याचा आदेश दिला आणि नरकाचे दार नेहमीसाठी बंद केले आणि सगळ्या यमदूतांना आदेश दिला की आजपासून कोणत्याही प्राण्यांना नरकामध्ये टाकायचं नाही. सगळ्या प्राण्यांना स्वर्गामध्ये पाठवले जाईल. शेठचा हा आदेश आहे. पण स्वर्गलोकामध्ये गोंधळ माजला. सगळे देवता हैराण झाले, पण ते काहीही करू शकत नव्हते. आदेश यमलोकीच्या राजांनी दिला होता, त्यामुळे सगळे त्यांच्या पालन करू लागले. स्वर्गलोकांचे संतुलन पूर्णपणे बिघडले. हळूहळू स्वर्गामध्ये गर्दी वाढू लागली. स्वर्ग स्वर्गलोकाचे लोक आणि अप्सरा यांना त्रास होऊ लागला आणि ते विचार करू लागले की या सगळ्यांची सेवा कशी करायची. तिकडे तो कुत्रा विचार करू लागला की यमराज यांना जिवंत माणसाला यमलोकी घेऊन येणे किती महागात पडले आहे. शेठने सगळं काही बदललं. कुत्रं शेठला विचारू लागला, तुम्ही हे सगळं कसं केलं? आता तर तुम्ही यमलोकाचे राजा बनले आहेत. आता सगळं आयुष्य मी तुमचा दास बनून राहील. कृपया मला सांगा तुम्ही हे कसे केले? तेव्हा शेठने हळूच कुत्र्याच्या कानामध्ये म्हटले, जेव्हा मला कळलं कळलं की जिवंत असताना मला यमलोकी घेऊन जात आहेत, तेव्हा मी भगवान विष्णू यांनी सही केलेल्या कागदावर लिहिलं, ज्यात जिवंत माणसाला यमराज यमलोकी घेऊन आले आहेत त्यांना यमलोकाचा राजा बनवावे हाच <clears throat> माझा आदेश आहे. त्या कागदावर भगवान विष्णू यांची सही पाहून यमराजाला वाटले की त्यांनी विचार न करता मला यमलोकाचा राजा बनवला. शेठचं बोलणं ऐकून कुत्रा खूप आनंदी झाला आणि विचार करू लागला की माणसाचं डोकं कुठेही राहिलं तरीही कुरापत करतच राहतं. इकडे यमलोकाचे असे हाल पाहून सगळे देवता भगवान विष्णू यांना भेटायला या वैकुंठाला गेले आहे. सगळे सांगितले. देवतांची मदत करण्यासाठी भगवान विष्णू लगेच यमपुरीमध्ये आले. तेव्हा त्यांनी पाहिलं की यमराज यमलोकाच्या प्रवेशद्वारावर पहारा देत आहेत. मग यमराजांच्या सिंहासनावर कोण बसलं आहे? भगवान विष्णू यांना पाहताच यमराज त्यांना प्रार्थना करू लागले, हे प्रभू, तुमची ही लीला खूप विचित्र आहे. पृथ्वीवर एका साधारण माणसाला तुम्ही यमलोकाचा राजा बनवला आहे.
मला पहारेकरी भगवान विष्णू यमराज यांना म्हणतात, मी हे केलं नाही हे तर माणसाच्या चालाख डोक्याचे काम आहे. जर तू जिवंत माणसाला यमलोकी घेऊन आला तर हेच होणार. त्यामुळेच मी मृत्यूनंतर लोकांना यमलोकी आणण्याचा आदेश दिला. कारण माणसाचे सगळे दोष आणि स्वभाव शरीराबरोबर नष्ट होतात आणि त्यांची फक्त आत्म्याचा यमलोकी येईल, पण तुम्ही माणसाला जिवंतपणी यमलोकी आणले. यमराज यांना पुढ एवढे बोलून भगवान विष्णू पुढे निघाले. जेव्हा त्या शेठने भगवान विष्णू यांना येताना पाहिले तो लगेच यमराज यांच्या सिंहासनावर उठून उभा राहिला आणि म्हणाला, हे प्रभू, मला क्षमा करा. मी माझ्या कुत्र्याला नरकामध्ये जाण्यापासून वाचवण्यासाठी आणि माणसाच्या बुद्धिबळ दाखवण्यासाठी असे केले. तुम्ही दिलेला वरदान मला दुरुपयोग करायचा नव्हता. हे प्रभू, मी तुमचे दर्शन करून धन्य झालो. आता मला कोणत्याही गोष्टीची इच्छा नाही. मग भगवान विष्णू हसले आणि त्या शेठला क्षमा केली. मग तो शेठ पृथ्वीवर परत गेला. यमराजाला परत यमलोकाच्या गादीवर बसवले आणि ते सुद्धा वैकुंठाला परत गेले. तेव्हा तो कुत्रा यमराज यांना म्हणाला, हे धर्मराज, पाहिले का तुम्ही जिवंत माणसाची चालाखी, एक जिवंत माणूस काय काय करू शकतो. त्यामुळे मला माणूस बनायचे नाही. माणूस जेव्हा स्वार्थी बनतो तेव्हा तो आंधळा होतो. त्याला मित्र कुटुंब दिसत दिसतं बंद होतं. तसेच त्याला धर्माचा सुद्धा विसर पडतो आणि तो वाईट काम करू लागतो. जोपर्यंत तो शास्त्रानुसार कर्म करतो तोपर्यंत सुखी राहतो आणि जेव्हा धर्मापासून लांब जातो तेव्हा त्रास आणि आजारपण त्याला घेरते आणि त्याचे परत होते. मग यमराज त्या कुत्र्याला क्षमा करतात आणि त्याला स्वर्गात पाठवतात. यमराज बदल बदलेल्या नियम पुन्हा नीट करतो. भगवान विष्णू म्हणतो, हे नारद मुनी, आता तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळाली असतील. त्यामुळे माणूस चांगले कर्म करो किंवा वाईट करो, तो कधीही त्याच्या शरीराबरोबर यमलोका यमलोकी जाऊ शकत नाही. हे सत्य आहे. मला स्वतःला सुद्धा माझे अवतार शरीर सोडून वैकुंठाला यावे लागते. नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, तुम्ही माझ्या सगळ्या शंकाचे उत्तर दिले आहे, त्यामुळे मी धन्य झालो आहे.